श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त जाळीदार बघा किती सुंदर असे अनारसे. चला बघूया काय काय साहित्य आणि कृती आणि पूर्वतयारीच याला मेन आहे. आपण काय घेतलेले आहे, 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत समप्रमाणात. 2 ग्लास तांदूळ आणि त्याच ग्लासाने आपण साखर पण घेणार आहोत. ते आपल्याला काय करायचं आहे की नाही ते भिजू घालायचे आहे 3 दिवस सलग. छान धुवून घ्यायचे आहे आणि छान त्याला भरपूर पाण्याने त्याला भिजू घालायचे आहे. आणि पहिल्या दिवशी आपल्याला तेच करायचं आहे, 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि छान पाणी भरून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते आपल्याला छान धुवून घ्यायचे आहे आणि पुन्हा बघा एवढं पूर्ण असं पाणी भरून ठेवायचे आहे. आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. आणि छान धुवून घ्यायचे 3 पाण्याने, ते पाणी जुनं पाणी फेकून द्यायचं, धुवून घ्यायचे आणि पुन्हा पाणी पण भरून ठेवायचं आहे. त्यानंतर आपला हा आहे चौथा दिवस. चौथ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की छान बघा ते ना छान आपल्याला उपसून घ्यायचे एका चाळणीमध्ये आणि आपल्याला हे जे तांदूळ आहे ते सावलीमध्ये आपल्याला घरच्या घरीच कॉटनच्या एका कापडावर वाळून घ्यायचे आहे व्यवस्थित पद्धतीने. आणि आपल्याला छान असे तेच सावलीमध्ये आपल्याला वाळून घ्यायचे. बघा असे छान आपण उपसून घेऊया, पाणी छान निथळू देऊया थोडा वेळ आणि कॉटनच्या एका कापडावर किंवा रुमालावर पण आपण ते वाळून घ्यायचे सावलीमध्ये. आणि जेव्हा हे झालं, ही आपली चौथ्या दिवसाची प्रोसेस आहे. चौथ्या दिवशीच आपल्याला हे करायचं आहे. 3 दिवसानंतर दिवस आणि पूर्वतयारी खूप मेन आहे. बघा अशा प्रकारे आपण छान उपसून घेतलेले आहे, पाणी छान निथळून देऊया आणि ते आपण वाळत घालणार आहोत. वाळू घातल्यानंतर त्याला आपल्याला दळून घ्यायचं आहे. आपण ते गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकतो. बघा अशा प्रकारे आपण छान वाळू घातलेले आहे आणि हे पूर्ण असे कोरडे होऊ द्यायचे नाही, हाताला थंडे लागतील तेवढेच आपल्याला हे वाळून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे दळायचे. गिरणीवरून पण आपण दळून किंवा आपण घरी मिक्सरवर पण दळू शकतो. बस आपल्याला एवढं लक्षात घ्यायचं आहे की जे आपल्याला अनारसाचं पीठ आहे ना ते एकदम असं मैद्यासारखं हवं आणि त्याच्यामुळे आपल्याला छान बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये बघा अशा पद्धतीने. आणि जास्त कोरडे नाही ठेवायचे ते तांदूळ, थोडे ओलसर म्हणजे हाताला थंड लागायला हवे इतके ओलसर हे तांदूळ हवे. बघा अशा प्रकारे त्याचं प्रमाण खूप अतिशय इम्पॉर्टंट आहे. अशा प्रकारे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ घेतल्यानंतर आपण याला ना चाळून काढणार आहोत. 2 ते 3 चाळणीतनं छान आपल्याला मैद्यासारखं पीठ करून घ्यायचं. याचं पीठ अजिबात रवाळ व्हायला नको. आणि अशा प्रकारे बघा आपण छान पीठ छान चाळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान मैद्यासारखंच आपल्याला हे पीठ यायला हवं. 2 ते 3 चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं व्यवस्थित. काही रवाळ तर असेल तर ते आपल्याला काढून घ्यायचं, मग आपण ते डोसाच्या घावणासोबत वगैरे वापरू शकतो. अशा प्रकारे आपल्याला साखर पण सोबत बारीक करून घ्यायची. जसं 2 ग्लासाचं पीठ आहे, 2 ग्लास आपण तांदूळ घेतलेले आहे तर 1 ग्लास आपल्याला साखर घ्यायला हवी.
अशा प्रकारे. आणि आपल्याला छान हे झाले तर आपण छान तांदूळ आणि साखर एकत्र करून याचे छान गोळे करून घेणार मोठे मोठे, त्यालाच म्हणतात अनारसाची उंडी. आणि ती उंडी झाल्यानंतर आपल्याला ती 3 दिवस छान आपल्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे, म्हणजे ती छान मुरेल. बघा अशा प्रकारे. आणि आपण सर्व तांदूळ बारीक करून घेणार आहोत घरच्या घरी मिक्सरमध्येच. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते सर्व तांदूळ असे चाळून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने आपण सर्व तांदूळ घ्यायचे आहेत. थंड तांदूळ घ्यायचे, जास्त कोरडे नको. आणि अशा प्रकारे चाळून घ्यायचे आहे. छान पिठी साखर पण चाळून घेणार आहोत आपण, तांदूळ पण. आणि त्याच्यानंतर आपण त्याचे छान असे गोळे तयार करून घेऊया. आणि नक्कीच अर्थातच आपल्याला ते 3 दिवस ठेवायचे आहेत. पुन्हा 3 दिवस ते चौथ्या दिवशी हे आणि 3 दिवस पुन्हा हे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला करायचे आहेत अनारसे त्याच दिवशी आपल्याला तो डब्बा उघडायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक उंडी काढायची आपल्याला आणि छान तिला असं मस्त असं मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण छान उंडी काढलेली आहे, छान झालेली आहे. थोडीशी साखर होती म्हणून थोडासा ओलावा आलेला आहे. आणि छान त्या उंडीला काय करायचं आपल्याला व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं कंटिन्यू मळून घ्यायचं आहे. एक कन्सिस्टन्सी येते तोपर्यंत आपल्याला ते मळून घ्यायचे आहे. मनगटाच्या साहाय्याने आपल्याला ते मळून घ्यायचे आहे. थोडंसं आपण तुपाचा किंवा दुधाचा वापर देखील करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ती जी अनारसाची उंडी आहे व्यवस्थित मळून घ्यायची आहे बघा. आणि छान जर वाटत असेल तुम्हाला थोडं मग तर आपण थोडं थोडं दूध पण, दूध थोडं घालण्यापेक्षा एक पोह्यांचा चमचा आपण दूध घालू शकतो. आणि त्याच्याने आपल्याला व्यवस्थित छान प्रकारे आपल्याला ती मळून घ्यायची आहे. सोबत तुपाचाही हात आपण घेऊ शकतो. आणि बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला ही जी अनारसाची उंडी आहे ती मळून घ्यायची आहे. छान 10 ते 15 मिनटापर्यंत आपल्याला ती मळून घ्यायची आहे, म्हणजे खूप छान अनारसे होतील. आणि मी तुम्हाला सांगते या पद्धतीने जर तुम्ही अनारसे केले नक्कीच खूप छान होणार. बघा आपण थोडं तूप घातलेलं आहे आणि त्याच्यावर आपण छान ही अनारसाची उंडी पुन्हा मळून घेणार आहोत. अनारसाची जी कणिक आहे त्याची छान आपण ती मळून घेणार आहोत बघा. आणि जशी जशी मळून होते ती कन्सिस्टन्सी आपल्या हाताला जाणवेल की हां आता झालेलं आहे, आता आपण अनारसे तळू शकतो, अनारसे थापू शकतो अशा पद्धतीने. आणि तसं झालंच की आपण मग घेऊया <clears throat> अनारसे थापायला. सोपात सोपा पदार्थ आहे, कमीत कमी साहित्यात झालेला. फक्त पूर्वतयारी जी आहे ना ती जरा वेळ आहे बस. आपल्याला ते बरोबर 3 दिवस आहेत आणि त्याच्यानंतर चौथा दिवस आणि मग आपल्याला असं जेव्हा करायचे त्या त्या दिवशी मग आपल्याला ती उंडी घेऊन आपल्याला छान अनारसे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा छान झालेली आहे आणि त्या उंडीला बघा किती छान अशी चकचकाकी आली आहे. छान आपण तुपाचा हात लावून आपण छान मळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत आणि गोळे तयार करून झाले की आपण खसखस वापरणार आहोत आणि खसखसीवर आपण हे जे अनारसे आहेत ते छान थापून घेणार आहोत. तुम्ही पोळपाट किंवा काही प्लेट पण घेऊ शकता, त्यावर तुम्ही अनारसे थापू शकता आणि हे अनारसे नक्कीच मस्त होणारे आहेत. बघा अशा प्रकारे आपण घेतलेला आहे पोळपाट आणि त्याच्यावर आपण घालणार आहोत खसखस आणि छान आपण ती खसखस ना पोळपाटावर छान पसरून घेणार आहोत. आणि पसरून झाल्यानंतर आपण तिला काय करणार आहोत, त्याच्यानंतर आपण जो गोळा तयार केलेला होता अनारसाच्या उंडीमधनं तो घ्यायचा आणि तो असा छान थापून घ्यायचा आहे दोन बोटांच्या साहाय्याने आणि छान थापता थापता त्याला मोठं देखील करायचं आहे. आणि मस्त असे बघा किती छान चकचकाकी आली की नाही. आणि जी आपली खसखसीची बाजू आहे, अर्थातच आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. लो ते मीडियम आपल्याला तेल गरम करून ठेवायचं आहे. मध्यम आचेवरच आपल्याला अनारसे छान तळून घ्यायचे आहे. आणि बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण जी खसखसची बाजू आहे ना ती आपण वरच्या बाजूने ठेवणार आहोत. आणि आपण बघा अशा पद्धतीने घेतला आहे अनारसा आणि आपण तो कढईमध्ये सोडलेला आहे आणि खसखसची जी बाजू आहे ती वर आहे. आणि जसं आपण 1 ते 2 सेकंद झाले अनारसा टाकल्यावर त्यानंतर आपल्याला त्याच्यावर तेल टाकत राहायचं आहे, त्याच्यामुळे त्याला छान जाळी येते. बघा अशा पद्धतीने आपल्याला अनारस्यावर तेल घालत राहायचं आहे. आणि जसं घातलं आपण जास्त नाही 5 ते 7 सेकंदामध्ये हा अनारसा आपला रेडी होणार आहे. थोडं आपण तेल घातल्याबरोबर त्याला छान मस्त असं जाळी यायला तर सुरुवात होणारच होणार आहे. बघा अशा प्रकारे मस्त आपला एक पहिला अनारसा हा रेडी आहे. आणि आपण छान अनारसा तळला की त्याच्यातलं छान असं तेल निथळू देऊया आणि तोपर्यंत आपले दुसरे अनारसे पण आपण छान थापून घेऊया. बघा अशा प्रकारे आपण अनारसे थापून घेतो आहे व्यवस्थित खसखसवर. आणि बघा झालेलं आपलं थापून आणि तो झाला की आपण मग हा पण घेऊया आणि खसखसची बाजू जी आहे ती वर ठेवणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्याला बघा तो पहिला जो होता त्याचं तेल छान निथळलेलं आहे, तो आपण काढलेला आहे आता आणि दुसरा घातलेला आहे. आणि त्याच्यावर पण आपल्याला असं तेल ओतत राहायचं आहे, म्हणजे गौर म्हणतात त्याला आणि आपण सोप्या भाषेमध्ये जाळी म्हणूया, ती खूप छान येईल. बघा अशा प्रकारे असं तेल आपल्याला त्याच्यावर घालत राहायचं आहे, त्याच्याने छान मस्त अशी सुबक जाळी तयार होणार आहे आणि खूप सुंदर असे दिसायलाही खूप सुंदर होणार आहे.
आणि खायला तर विचारूच नका. महालक्ष्मीच्या दिवाळीच्या दिवशीच्या प्रसादाला हा नैवेद्य मोस्टली खूप जणांकडे असतोच असतो आणि महाराष्ट्रामध्ये तर असतोच असतोच. बघा अशा प्रकारे आपले अनारसे बघा सर्व आपण जेवढे पण केलेले आहे ते सर्व आपण तळून घेणार आहोत आणि प्रत्येकच अनारसेला अशी छान जाळी आलेली आहे आणि प्रत्येकच अनारसा असा सुबक झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे आणि खूप मस्त पदार्थ आहे हा. तुम्हाला सांगते कमीत कमी साहित्यात आणि फक्त हा टाईम कन्झ्युमिंग आहे, हा कमीत कमी साहित्यात झालेला पदार्थ आहे. बस आपल्याला ते 3 दिवस पाणी भरून ठेवायचं आहे, तांदूळ ठेवायचे आहे, बस तेवढंच आहे, बाकी काही नाही. आणि बनवताना तर बस आपल्याला लागलीच तळायलाही घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे आपले सर्व अनारसे तळून झालेले आहे. आणि बघा मी तुम्हाला एक अनारसा जस्ट असा कढीमधून काढलेलाच दाखवते. बघा किती सुंदर झालेला आहे आणि खूपच छान असं वाटत होतं की तो अनारसा श्वास घेतो की काय, खूप सुंदर. त्याच्यामध्ये तेल झाल्यावर बघा किती छान जाळी आलेली आहे अनारसांना. आणि जे आपण हे घातलेले आहे ना खसखस खसखसवर थापून घेतलेलं आहे ती तर अशी चांदण्यांसारखी दिसते. बघा मी तुम्हाला प्लेटिंगच्या वेळेस दाखवतेच दाखवते नक्की. बघा अशा प्रकारे खूप सुंदर झालेला आहे हा अनारसा. 2 ग्लासमध्ये पुष्कळ झालेले होते अनारसे, 2 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास साखरमध्ये भरपूर अनारसे झालेले होते. बघा अशा पद्धतीने मला प्लेटिंगमध्ये दाखवते. बघा किती सुंदर दिसत आहेत की नाही, चांदण्यांसारखे दिसत आहेत खसखस आणि जाळी. बघा नक्की तुम्ही हा रेसिपी करून बघा आणि आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. चला, श्री स्वामी समर्थ.